आज आपण अशोक लेलँडचे इंजेक्टर बसवत आहोत, ते कसे बघा. हे पहिले इंजेक्टर आहे, आपण हे बसवतोय पहिले. हे बघू शकता इंजेक्टरचे होल आहेत, आपल्याला ह्याच्यात बसवायचे ते. हे असं बसवायचं आहे तुम्हाला. मग इकडे एक वायसर असेल, त्याच्यावर तेराची चाकी आहे, ते बसवायचं आहे तुम्हाला. मग तुम्हाला तो नट टाईट करून घ्यायचा आहे. हा दोन नंबरचा इंजेक्टर आहे, हा पण बसवायचा आपल्याला. त्याला पण तुम्हाला तसंच टाईट करायचं आहे. इंजेक्टर आहे, हे पण बसवायचं आपल्याला. इंजेक्टरला असा नाव बसवला, हा पण तुम्हाला बसवायचा बरोबर लेवलमध्ये असं बस हे असं बसवायचं तुम्हाला. ही डबी टाकायची आहे, मग ह्याच्यावर वायसर येईल, मग तेराची चाकी येईल, ते तुम्हाला लावून टाईट करायचं आहे. तुम्हाला ते तिन्ही टाईट करायचे आहेत फुल. मग ह्याचे डिझेलचे पाईप लावून घ्यायचे तुम्हाला बरोबर जसे होते तसे. हे असे लावून घ्यायचे तुम्हाला. इकडचा हा पाईप इकडं असेल, इकडचा इकडं असणार आहे. हे असे पाईप बसतात ते तुम्हाला सगळे लावायचे आहेत बरोबर लेंथमध्ये. जिथून काढणार आहे तिथंच लावायचे तुम्हाला, दुसरीकडे लागणार पण नाही पाईप ते. मग तुम्हाला हे नॉब लावून घ्यायचे आहेत सगळे. इथं एक, इथं एक, हे तिन्ही नॉब तुम्हाला लावून घ्यायचे आहेत. असं तुम्हाला प्रेस करायचं आहे, असं तुम्हाला ते फक्त प्रेस करायचं खाली. असे तुम्हाला तिन्ही नॉब लावून घ्यायचे आहेत. मग याचे सॉकेट लावून घ्यायचे तुम्हाला तिन्ही. चालू करायचं, डिझेल लीक होईल हळूहळू ह्या नॉबमधून, नॉबमधून डिझेल येईल. मग तुम्हाला हे नट टाईट करून घ्यायचे. हे बघू शकता, बंद करा. हे असं डिझेल येईल. मग तुम्हाला नॉब लावून घ्यायचे, ते टाईट करून घ्यायचे चौदाशे नट तुम्हाला फुल. तुम्हाला सगळं लावून घ्यायचं आहे. झाल्यानंतर मग तुम्हाला स्विच ऑन करायचं दोन तीन वेळा, मग गाडी चालू करून घ्यायची तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.